So hey guys, welcome back to my channel. तर माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, बघू शकता आज आपण पुन्हा एक लोकेशनवर जाणार आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओवर नवीन असाल तर प्लीज मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. तर आज मित्रांनो जाणार आहे आपण फॉरेस्टला, जंगलात जाणार आहे. तर आज आपण मित्रांनो जाणार आहे आपण शेवली काढायला. तर तुम्ही माझ्या ब्लॉगवर कंटिन्यू राहा. फुल मित्रांनो फुल एन्जॉय येणार आहे. तर मी बॅग घेतलंय, आम्ही I am the man, I am ready. तर चला फायनली जाऊ, तुम्हाला भेटतो डोंगरात. तर चला let's go. So finally मित्रांनो शेवली काढायला निघालो, तर आमचा प्रवास चालू झालाय. तर तुम्ही माझ्या ब्लॉगवर कंटिन्यू राहा. शिलास आणि मी आहे, आम्ही दोघेजण चालत मित्रांनो, आम्ही दोघेजण चाललो. तर सो फायनली मित्रांनो एक भेटला शेवला, तर तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता हा बघा इकडे शिलासनी शोधलाय तिकडे शेवला. तर तो टाणटाणा शिलाच्या हातात शेवला. तर बघू शकता शिलाच्या हातात शेवला. आणि मित्रांनो हे बघा कसं आहे, त्या कर्दीच्या झाडात ना ते असं म्हणजे त्याला निघायला जास्त जागा नाही भेटली. तर तो बघा कसा आहे मित्रांनो. <laughs> तर बघू शकता हे बघा वाकडा आहे. तर बघू शकता असा लवलाय त्याचा बॉन्ड लवलाय मित्रांनो. तर बघू शकता हा बघा. तर मित्रांनो हा आमची पहिली बहिणी, फर्स्ट बहिणी झाली. तर हे माझ्या मागे बॅग आहे ना, त्या बॅगेमध्ये आम्ही टाकू. तर मित्रांनो हा बघा शिलास बॅगेमध्ये टाकतो. तर बघू शकता आता बॅगेमध्ये टाकू आणि आपण दुसरा शोधू. दुसरा पण आपल्याला भाजीपाला भेटेल ना, तो पण आपण घेऊ. तर बघू शकता मला इथे एक भेटला एक भाजीपाला. ह्याला मित्रांनो बोलतात लुंडा. तर बघू शकता हा बघा, ह्याला आम्ही लुंडा बोलतो. तुम्ही काय बोलता ते कमेंट करून नक्की सांगा ना. हा वेल आहे तो, तर असा कवला ना, कवला असतो तोच घ्यायचा, कवला असतो ना तेच मोडायचा. हा बघा, तर हा बघा किती भारी. तर मित्रांनो ह्याची पण भाजी एवढी टेस्टी असते ना, मस्त खूप भारी. ह्याला लुंडा बोलतो, तुम्ही काय बोलता ते कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्याला डोंगराचे जे भाजी भेटी ना ते सगळे आपण भाजी घेऊ. तिकडे बरेच आम्हाला भेटले. तर आता आम्ही शिलाला काढायला सांगतो, तुम्हाला दाखवतो. तो बघ तिथे हा त्याचा कवला कवला, हा तो हा तो पण तो त्याच्या पुढे आहे, तो पण तो. हा आणि हा बघ इथे पण आहे, ते बघ इकडे, तो बघ तिकडे. आणि ते बघ तिथे दोन, ते बघ ते पलसाच्या झाडावर आहे. कवले असेल ना तिथून घे, कवले असेल तिथून नको घेऊ. तर बघू शकता किती आम्हाला लुंडे भेटले. हा तो पण आहे, तो पण घे, त्याचा पण घे. आणि तो पण पुढे, हा पण इथे बघ. घे ना, काय नाही ना, अजून एक कवला घे ना, इथून घे ना, तो कवला असेल ना. हा बघ इकडे पण आहे, इथे पण आहे. सो फायनली मित्रांनो लुंड्याचा वेल आम्ही बरेच शोधले, तर तुम्हाला दाखवतो. तर हा बघा इकडे शिलाच्या हातात, तर बघू शकता हे बघा इकडे शिलाच्या हातात. तर बघू शकता थोडेसे अजून अजून आपल्याला एवढे एवढे अजून आपल्याला शोधायला लागतील, तेव्हा आपली भाजी होईल. तर तुम्हाला भाजी ह्याची मस्त मित्रांनो चविष्टार असते आणि आयुर्वेदिक आहे. मित्रांनो आम्ही आलोत ना, आम्ही आलो तर 2 वाजेला मित्रांनो घरून निघालो. तर मित्रांनो ब्लॉग पण शूट करायचा होता आणि शेवली पण निघाले. तर शेवल्याची भाजी ह्यावर्षी एक भाजी पण नाही खाली नाही तर आम्ही. तर तो बा शिला तिकडे चाललाय, आपण पण जाऊ तिकडे. आणि मित्रांनो माझ्या ब्लॉगवर कंटिन्यू राहा. तर माझा ब्लॉग कसा वाटतो ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. तर आम्हाला बरेच दूर जायचं आहे अजून तर आम्ही जवळपासच आहेत. तर आम्ही ह्या जागातून थोडीशी काढली, म्हणजे एक शेवला भेटला आम्हाला आणि हे लुंडे भेटले. पुढचा व्ह्यू बघा किती भारी दिसतो मित्रांनो, डोंगर किती भारी आहेत बघू शकता. आणि एकदम मस्त पाऊस पण पडला तर एकदम हिरवगार मस्तपैकी झालं आहे. तर बघू शकता इकडला व्ह्यू किती भारी आहे मित्रांनो. आणि हा बघा शिला शोधतो तिकडे शेवली, फायनली शेवली शोधू. चला let's go. तो फायनली मित्रांनो जाता येता येता मित्रांनो मध्येच आम्हाला जांभूळचं झाड भेटला, तर जांभूळ भेटली तर आम्ही जांभूळ पाडू. तर हे बघा खालती किती पडले, सगळं काली जमीन बघा किती काली झाले. आणि शिलासनी पाडली वाटतं, तर तुम्हाला दाखवतो चांगली आहेत की खराब आहेत ती. तर चला फायनली बघू आपण. काय रे शिलास कशी आहेत दाखव बरं. तर मित्रांनो चांगले आहेत तशी, म्हणजे खाण्यासारखी, म्हणजे दुसरी खराब झाली आहेत आणि दुसरी चांगली आहे. तर बघू जांभळाचा ब्लॉग मी टाकला एक, तर तुम्हाला बघायचं असेल तर नक्कीच हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि नंतरला तो जाऊन बघा. तर माझ्या पूर्ण फाईलमध्ये जा आणि तिथे मी खूप ब्लॉग टाकले, तर तुम्ही नक्की बघा एकदा जाऊन. हे आता टेस्ट करतो, खायला लागेल. चांगले आहेत मित्रांनो आणि चव पण मस्त आहे, एकदम गोड चव आहे, बघू शकता. सो फायनली मित्रांनो आम्हाला शेवला भेटला आहे एक, तर बघू शकता आम्ही लांबून बघितला. तर हा बघा इकडे शिलास आता आणायला, शिलास आणि मी आम्ही दोघेजण आणायला चाललो, तर तुम्हाला दाखवतो. तर चला फायनली जाऊ आपण, आपल्याला भेटला मित्र. तर हे बघा बघू शकता, हे बघा इकडे शिलास काढतो. तर बघू शकता 3 शेवली भेटली मित्रांनो आम्हाला. काठी असते ते काठीने असे म्हणजे थोडीशी खुदायची आणि ती आतून काढायची, कारण की त्याचा बूटसारखा तो आत असतो. आणि मित्रांनो हा शेवली असतो ना, त्याचा असा एवढासा कांदा असतो, असा गोल कांदा असतो, म्हणजे सुरून कसा कसं सुरून तसा असतो त्याचा कांदा. तर हा बघा त्यांनी लहानसा काढला, तर तुम्हाला दाखवतोच. हा बघा इकडे, तर असा असतो मित्रांनो शेवलेचा कांदा, बघू शकता. आणि हा बघा त्याला थोडासा छोटूसा रोपटा निघाला आहे, तर बघू शकता. आणि हा कांदा त्याच्यातच लावून ठेव रे, ऐ एवढा नको ना काढू, कशाला काढला तो? तर त्याच्यातच लावून ठेव, इथे मातीतच लावून ठेव, काढून घे आणि लावून ठेव. तर तो बघा त्यांनी कांदा काढला शिलासनी, तो पण हा लहानवाला तो पण काढ, लहानवाला तो पण काढ. हां बस, चला फायनली 3 भेटली. आता भेटील मित्रांनो, आता भेटली ना तर आपल्याला आता अजून भेटतील. तर बघू शकता हा बघा तिकडे शिलास अजून शोधतोय. आणि हा बघा मोठा शेवला मी माझ्या हातात घेतला, तर तुम्हाला दाखवतो. तर हा बघा बघू शकता किती भारी आहे. तर एक बॅगेमध्ये टाकलाय आणि ही 3 भेटलीमध्ये 4 झाले, सगळी फुलं आहे ते तुम्हाला दाखवतो. तर हा बघा इकडे, हे बघा नाही लागले त्याला नाही औषध, तरी पण बघू शकता किती नॅचरल फुलं बघू शकता किती भारी आहे. तर हे बघा माझ्या पाठीमागे, हे बघा तिकडे. तर चला अजून आपण फायनली पुढे जाऊ, तुम्हाला अजून असेच कंटिन्यू राहा, अजून तुम्हाला मी शेवली दाखवतो. तर शेवल्याचा ब्लॉग तुम्ही बघा. काय रे काय आणला? तर हा बघा मित्रांनो काय घेऊन आला. तर मित्रांनो बघू शकता शिलास करवंद घेऊन आला, करवंदाची फांदी खाऊन बघू आपण. तर हे बघा इथे शिलास घेऊन आला, कुठून रे आणली? खातो आणि मी पण खातो. हे बघा थोडीशी काढली मी, हो चीक लागला माझ्या हाताला मला. अरे बापरे, हे कडू आहेत रे, कडू आहे पण कडू मित्रांनो करवंद कडू आहे तरी पण खायला, कारण की पोट दुखावतं ना त्याला चांगली असतात, त्याच्यामुळे कडू कडू करवंद पण खायची. हे बघा इथे किती लागलेत आणि पिकलेत बघू शकता. हे बघा द्राक्षासारखे बघू शकता किती भारी दिसतात मित्रांनो, काली काली. आणि हे बघा इकडे करवंद, तर मी आता खातो तुम्हाला दाखवतो ते. थोडीशी करवंद भेटली खातो.
मित्रांनो, इकडे खूप सारे आहेत, बघू शकता किती भारी पिकलेली आहेत. बघू शकता, मी थोडीशी खाल्ली, मस्त वाटलं एकदम. तर चला फायनली शिलासला शेवला भेटला तर तुम्हाला दाखवतो. चला फायनली तिकडे जाऊ. मित्रांनो, फायनली शिलासला शेवला भेटला, तर चला आपण पटापट जाऊ आता. करवंद खाली आणि आता पटापट जाऊ. शिलासला शेवला भेटला तर चला फायनली जाऊ. तर जाऊ तिकडे, बघू किती मोठा आहे ते, काय आहे का नाही. तर मित्रांनो, फायनली शेवला भेटला शिलासला, चला फायनली जाऊ आपण. तर बघू शकता अजून मित्रांनो शेवला नाही, ते काय बोलतात ते ह्याला मित्रांनो, ह्याला फायनली सांगते बोलतात तर काय भोकनाडे का काय असं काहीतरी बोलतात. तर हा बघा, बघू शकता इकडे. ओ होय, कशाला रे तोडला असतो? आम्ही पलाटात शिरलो एक माणसाच्या, कोणाचा आहे काय माहीत नाही, पण पलाटात आम्ही आहेत आणि इकडे आम्ही शेवटी शोधतोय, पण आम्हाला काय भेटत नाही. हे लुंड्याचे वेल भेटले तर ते आम्ही घेतले थोडेसे. हा बघा तो भोकनाडा काका तो कसा असतो, तर ह्याला भोकनाडा काका बोलतात. तुम्ही काय बोलता ते कमेंट करून नक्की सांगा इथे. तर चला फायनली एक अजून भेटलाय शेवला, तर तुम्हाला दाखवतो तिकडे जाऊन. तर चला, ए पकड रे, मी काढतो तो शेवला. तर हा बघा मित्रांनो, लाठी घेतलाय मी आणि चला फायनली तो शेवला काढू. तर आम्हाला भेटला तर तुम्हाला दाखवतो. चला ये ये, दाखव इकडे शेवला दाखवतो, कसा तो दाखवतो मित्रांनो. टान. तर बघू शकता हा बघा इकडे शेवला, हा तर नीला कलरचा मित्रांनो शेवला आहे. तर चला फायनली काढू, पण शेवला काढू. तर चला हे पाला मित्रांनो साईडला करायचा, हा पाला आहे ना तो असा साईडला फायनली तोडतो. तर असा आतमध्ये घुसवायचा, असा जिथपर्यंत जोर आहे ना आपल्या अंगात तिथपर्यंत दाबायचा असा, आणि असा घुसवला ना की असा वालायचा, असा घुसवला की असा वालायचा. हा बघा तुटला, तर बघू शकता हे बघा टान. बघू शकता हा बघा मी शेवला मित्रांनो तोडला. फायनली मित्रांनो ह्या पलाटात मित्रांनो तिकडनं आलो आपण, पण इथे रस्ता भेटला. तर चला फायनली जाऊ मित्रांनो. रस्ता भेटला तो पण एकदम जबरदस्त आहे, तर तुम्हाला दाखवतो त्या रस्त्यातून आम्ही कसे जातो. सर्व पलाट फिरलो मित्रांनो, पण इथे रस्ता भेटला थोडासा. तर चला फायनली येतो आता. ओ भाई, काटं पण आहेत आणि जबरदस्त मित्रांनो रस्ता आहे. आऊ, तर बघू शकता हा बघा लहानसा रस्ता होता, त्याच्यातून फायनली निघालो. तर आता आपण जाऊ इकडनं. तर इकडनं डोंगर दाखव रे, डोंगराचा व्ह्यू दाखव किती भारी. ओ भाई डोंगर बघू शकता किती भारी व्ह्यू, किती भारी बघू शकता. तर चला फायनली जाऊ आपण इकडे आता. तर ही बघा माझी बॅग. तर मित्रांनो बॅगेमध्ये काय नाही, लुंड्या आहेत आणि शेवल्या आहेत आणि पाणी घेतले, पाण्याची बॉटल, त्याच्यामध्ये मी बॅग घेतली. चला फायनली जाऊ आपण. हा मोवाचं झाड आहे, त्या मोव्याच्या झाडाखाली आहे. खालती दाखव रे मोवा, मोवट्या किती पडल्यात बघू शकता. हे बघा, तर हे जंगलाचे मित्रांनो फ्रूट आहे, तर तुम्हाला मी थोडेसे वेचून दाखवतो. तर हे बघा ते असे असतात, असे वेचून न्यायचे, असे वेचून न्यायचे. हे बघा बघू शकता, असे वेचून न्यायचे आणि ते फोडायचे आणि त्याच्यातला आतचा गठ्ठा असतो ना तो काढायचा आणि तो सुकवायचा ना, सुकून नंतरला पिलायला न्यायचा. मग ह्याचं तेल निघतं, ते तेल आपण भाजी टाकायचं. आता त्याला मोठ्या बोलता, तुम्ही काय बोलता ते कमेंट करून सांगा. तर चला फायनली टाकू आणि आपण पुढे जाऊ शेवली बघायला. तर चला.
तर आता आपल्याला इकडनं जायचं आहे. तर चला फायनली जाऊ आपण. चला पटापट, चला चला लवकर लवकर जाऊ. शिला लाठी घेतो आणि माझ्या मार. चलो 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 शेवला लाने के लिए चलो. तर हे बघा इकडे पण मित्रांनो भेटली आम्हाला, पण लहान लहान आता हे मला. तर बघा तिकडे शिलास काढतो, बघू शकता. काढला रे, मोडला मोडला यांनी मोडला, वरतूनच मोडला. बघू शकता मित्रांनो, हा बघा, कारण की कडक जागा आहे ना त्याच्यामुळे लहानसा भेटला. हे बघा बघू शकता. खूप शेवली असतात, पण मित्रांनो आमच्या पुढे कोणीतरी मित्रांनो फिरतोय असं वाटतंय आम्हाला. तो पुढे जातोय आणि आम्ही त्याच्या मागे जातो म्हणून आम्हाला भेटत. तर चला आपण पुढे जाऊ, भेटतीलच, कारण की आलो तेवढे ना तर भेटतीलच. सो फायनली मित्रांनो आम्ही आलो तेवढे फिरून फिरून थकलो मित्रांनो. तर फायनली आम्हाला शेवली भेटले, तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो. शिलास फिरून फिरून थकला, तर हा बघा इथे दगडी बसला. तर बघू शकता शेवली भेटतात नाही तर हात जडतो शकता. हे बघा इकडे टणटणाट बघू शकता. हे बघा, हा बघा शिलास तिथे काढायला लागला तो बघा. तर फायनली मित्रांनो एवढं फिरून फिरून थकलो आणि आता इथे येऊन भेटली फायनली. तर तो बघा शिलास काढतो. तर चला तुम्हाला मी दाखवतो शिलास काढतो ते. काढ रे. तर हा बघा मित्रांनो शिलास काढायला लागलाय इकडे. सावकाश करा आरामात, एवढे फिरून फिरून आता आपल्याला भेटलेत. तर जरा आहेत ना इथे, ते तुम्हाला दाखवतो सगळी काढून. तर चला पटापट आपण काढू आता. मित्रांनो लहान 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 भेटायला लागली, आता आपल्याला शेवली भेटत नाही फायनली. तर आता लहान पण आपण घेऊ. तर हे बघा एवढंसं ते पण घेऊ आपण. अजून कुठे तिकडे होती ना. हे बघा, ये काढ ना, ये हा काढते थांब. तर हा बघा इथे शिलास काढायला लागला, बघू शकता. हे बघ इथे इथे एक ना पलसाच्या पाण्याच्या बुडाखाली. हो लगे कॅमेरा माती. हे बघ इथे लहान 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 मित्रांनो भेटले. तर बघू शकता किती होता ते दाखवतो तुम्हाला सगळी गोळा करून. हे काय ती पण काढ, हा ती पण काढ काढ. आपल्याला आता जास्त भेटत नाही ना, तर ही लहान लहान ती पण आम्ही मित्रांनो. शिलाश याला काय बोलतात रे?
त्याला
याला हो तो काढतोस त्याला काय बोलता?
शेवली.
शेवली. तर फायनली शिलाने खूप मेहनत करायला लागले, बघू शकता इकडे. फायनली हे बघा एवढे काढलेत. हे त्या नको काढू, हां त्या काढताय.
तर बघू शकता मित्रांनो, शिलास खूप मेहनत करतो. बघू शकता, हे बघा एवढे काढले इथेच ह्याच जागेवर मित्रांनो खूप आम्हाला भेटली, म्हणजे अर्धे भाजीची भेटली. तुम्हाला दाखवतो सगळी काढून शकता. टाणटाणा. तर ही बघा, बघू शकता किती. तर हा बघा इकडे मित्रांनो शिलास काढून थकला तो बघा तिकडे. आणि हे बघा माझ्या हातात एवढी मित्रांनो आम्ही शेवली काढली. तर बघू शकता किती मोठी मोठी आहेत. एवढी आम्हाला भेटली मित्रांनो शेवली. तर चला फायनली आपण पुढे पण जाऊ, पुढे पण भेटतील आपल्याला. तर चला let's go, चला पटापट चला शेवली काढायला, चला पटापट. तर फायनली मित्रांनो आधी शेवली भेटले, तर चला फायनली शेवली काढायला जाऊ. चला let's go, चला शेवली काढायला, शेवली शेवली करा मेहनत. शेवली शोधून शोधून खूप थकलो, तर आता फायनली पाणी पिऊ. तर हे बघा मध्ये ह्या बॅगेमध्ये टाकून पाणी घेऊन आलेलो. तर चला फायनली, कारण की मला माहीत होतं डोंगरात ताण लागेल, पाणी मला म्हणजे पाणी आणलं तर पाणी नाही घेऊन आलो असताना तर खूप ताण लागलेली मित्रांनो. तर फायनली पाणी आलं फ्रीजचं. हे बघा थंड पाणी आहे, बघू शकता थंड पाणी आणलंय आम्ही. तर चला फायनली हे बघा इथे आणि इथे पण तीन आहेत, हे बघा. तर बघू शकता ह्यांना काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा इथे मित्रांनो, तर ह्याला काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता, तर बघा शिला उपडायला लागलं तेव्हा तिन्ही पण उपडले त्यांनी. हे कशाला रे उपडलेस ते? तर बघा त्यांनी ते बघा सगळे उपडले. आता शेवली पण असेल तर बघू शकता. हा बघा इकडे. चला फायनली जाऊ आपण. आपल्याला शेवली नाही भेटली तर ते तरी बघून आणि एन्जॉय केला थोडासा. अजून जाऊ आपण पुढे, भेटतील आपल्याला. तर चला मोठी मोठी भेटते तुम्हाला दाखवतो. चला let's go. So finally मित्रांनो आम्ही ओहलात आले, तर बघू शकता. आता आम्ही पुढे जाऊ, तर तिकडे जाऊन ना थोडासा दगड चांगला बघू आपण विश्रांती करायला, तिकडे जाऊन बसू. तर चला फायनली तिकडे चांगला आहे, तिकडे चांगला जागा आहे, तिकडे जाऊन बसू आपण. तर टणटणान हे बघा इथे जागा किती भारी भेटला. तर शिलासनी मित्रांनो काहीतरी आणलंय, बघू शकता. मला सांगत होता मी तुला काहीतरी आणलंय, तर बघू बरं काय आणलंय त्यांनी. दाखव रे काय आणलंय. <laughs> हो भाई, डोंगरात कोण कटलेस आणून खातो? तर बघू शकता शिलास कटलेस घेऊन आलाय. हा बघा इकडे. तर फायनली किती आणलेत रे? मला ओ भाई एकच घेऊन आलाय. चला फायनली अर्धा अर्धा 50-50 50-50 कर रे, आपण खाऊ आता. चला फायनली थोडासा म्हणजे पोटाला आधार भेटेल. अजून तर आपल्याला पुढे जायचंय, खूप जायचंय पुढे. तर चला फायनली, तर हे बघा 50-50 केलाय. एक तेरा एक मेरा, दो तेरा दो मेरा, 50-50 50-50 बराबर हो गया ना.
हाँ ठीक है, ये तो मेरा 50-50 बराबर।
ओके, तर चला फायनली आता खाऊ हे भाऊ आपण आता.
मच्छर बहुत है।
मच्छर मित्रांनो, मच्छर खूप आहे इकडे डोंगराला आलो ना तर मच्छर खूप आहे. मी मच्छर टूप घेऊन नाही आलो, नाही तर लावलीच ते हाताला ना ते. तर फायनली खूप मच्छरनी काढलंय तरी पण. तर चला फायनली हे पटापट पटापट खावा आता.
शिलास, हे आणलंस ना, मस्त वाटलं. कुठून आणलं? तू कॉलेजला जातोस ना वाटतं? हां हां, तर हे बघा, त्यांनी शेवलं काढलंय. ए <laughs> खाज लागेल ते काय. त्या ह्याच्यात मित्रांनो जे शेवली घेतले ना, त्याच्यामध्ये अजून आपल्याला काकडे ना ती शोधायला लागतील. तर काकडे तर आहेत घराजवळ आहे, ते तुम्हाला दाखवतो तिकडे जाऊन. तर फायनली आपण शेवली शोधू. सो फायनली आमची विश्रांती झाली, तर चला आपण पुढे जाऊ आता. तर चला आपण शेवली, चला जाऊ पटकन मित्रांनो. ओ भाई, ओ भाई, बघू शकता, बघ थांब तुम्हाला दाखवतो. हा बघा इकडे मित्रांनो, स्नॅकचा बॉडी काढून टाकलाय सापचा मित्रांनो. तर सापाचा मित्रांनो काय बोलतात ह्याला, काचोली बोलतात ना रे. तर तो बघा शिलास, ए शिलास, तो बघा शिलासने उचला. ओ बघा किती लांब आहे मित्रांनो, बघू शकता. ओ भाई, फायनली मी त्याला बघा बघून ना मित्रांनो घाबरलो खूप मित्रांनो. बघू शकता शिलासच्या हातात किती मोठा आहे, बघू शकता. हा बघा, ओ भाई, हा बघ ना, शिलासपेक्षा पण जास्त लांब आहे, बघू शकता.
मेरे हाइट से भी लंबा है ये तो.
माझ्यापेक्षा पण जास्त लांब असेल, एवढा लांब आहे. तर बघू शकता, चला आपण पुढे जाऊ फायनली.
सामने.
फायनली मित्रांनो एक भेटलाय शेवला, तर बघू शकता. तर चला आपण त्यावर आता त्याच्यावर आपण अटॅक करू. तर चला फायनली अटॅक हे काढतो. चला फायनली काढू आता. दाखव तसं दाखव ना, जवळून दाखव ना. अशी काढायची मित्रांनो शेवली, असा आतमध्ये टोचायचा, नंतर असा काढायचा. बघू शकता, हे बघा, हे बघा निघालाय. सो फायनली मित्रांनो एकच भेटला. तर तिकडे आम्ही गेले पहिले, आम्ही याच्यात खूप भेटायची, पण आता काढली असतील. तर फायनली एकच भेटला. तर चला आपण पुढे जाऊ. चला पुढे चला. तर मित्रांनो इकडला डोंगराचा व्ह्यू बघू शकता किती भारी दिसतो तो बघा तिकडे. तर आम्ही डोंगराच्या साईडला आलोय, तर बघू शकता किती भारी दिसतो. चला थोडा मस्त वाटलं. आणि आज मित्रांनो ऊन पण जास्त नाही, एकदम थंड वातावरण आहे. तर फिरायला मस्त वाटलं ना रे शिलास?
हो.
हो भाई, टणटणा बघू शकता. हे बघा इथे भेटली थोडीशी, हे बघा आम्हाला वाटेवरच भेटली, तर बघू शकता हे बघा इथे. तर चला फायनली ती काढून घेऊ आपण. तर चला फायनली हमला. तर चला फायनली हमला करू फायनली. हे बघा इथे, ओ भाई एक काढला, हा दोन काढला, आणि हा बघा इथे अजून काढू. हे बघ इथे पण आहे, दोन आहेत, दोन भेटली फायनली. हे बघा
तीन तीन इकडे एक ही.
हं? करायला लागते, बघू शकता. हे बघा आतमध्ये आम्हाला दिसलं पण नाही, आता आम्ही एवढे शोधले ना तेव्हा दिसले. हे बघा इथे, हे बघा. तर फायनली एवढी काढून झालेत, बघू शकता. हे बघा इथे. तर चला फायनली बॅगेमध्ये टाकून घेऊ. चला हे बघा टान. तर बघू शकता एवढी शेवली काढून झाले.
फायनली मित्रांनो, परत भेटली आपल्याला. तुम्हाला दाखवतो. ती बघा तिकडे, टाणटाडान. हे बघा इथे, हे बघा इथे शेवली भेटली. हे बघ, चला आपण काढू आता फायनली. चांगला दाखवा हा. असं खोदला ना की असा धरून असा खेचला ना, असा वाढला ना तिरका तरी निघतो. हा बघा, हा बघा, तुटला. दोन आहेत. आता भेटत नाही तर काय, लहान पण घेऊ. तर ही बघा एवढी भेटली मित्रांनो. तर बघू शकता. तर चला आपण फायनली पुढे जाऊ आपण, अजून भेटतील आपल्याला. तर चला ही आता डायरेक्टली बॅगेमध्ये ठेवू आणि पुढे शोधू. तर चला चला डायरेक्टली हमला करू, हमला. तर चला फायनली हमला करू. हा बघा इथे मित्रांनो, हे वरतीच आहे, हे बघा. तर फायनली काढू आपण, हे बघा. तर हमला, चला फायनली हमला करू. हे बघा इथे मित्रांनो, आवाज नको जास्ती करू. तर आता मित्रांनो खूप भेटायला लागलेत. हे बघा इथे दोन आहेत, तर ती पण काढून घेऊ आपण. मित्रांनो, अशी बेने जागे नाही असतात हे, कारण की बेने जागेची ना माणसाने सगळी नेले, तरी आता आपल्याला अशी जंगलात जालीमध्येच भेटतील आपल्याला. हे बघा इथे.
पुढं पण आहे, तिथं पण जाऊ ना.
तर कॅमेरामॅनला पण जाली द्यायला लागेल. हे बघा इकडे, हे बघा इथे भेटली मित्रांनो, बघू शकता. हे बघा फायनली, हे बघा, हे इथे एक, हे दोन, नाही इथे हे तीन. तर चला फायनली तिन्ही काढू. तर बघू शकता, हे बघा शेवला, बघू शकता किती मोठा आहे, बघू शकता हे बघा. तर हे मोठा भेटला, तर चला फायनली काढू आपण.
ये तुझ्या तिकडे माझा.
<clears throat> ना. ओ भाई, लगेच आत गेला काठी. इथं मित्रांनो पोकळ जागा आहे, हे बघा, हे इथे. आव. मित्रांनो, खूप कडक जागा आहे इथे. हे बघा, हे पण इथे पण आहे, बघू शकता मित्रांनो. तीन भेटली तिथे, तीन आणि हे इथे तीन, सहा, सहा शेवली भेटली मित्रांनो. तर मित्रांनो, अशी मेहनत करायला लागते डोंगराची भाजी खायला, कारण की डोंगराची भाजी अशी एकदम यानी नाही भेटत की आपण बाजारात गेलो आणि बाजाराची पैसे दिले आणि विकत घेतले आणि भेटली, असं नाही. मेहनत करायला लागते. तर हे बघा शिलासकडे, तर बघू शकता किती मोठा मित्रांनो शेवला आहे हा बघा, टांटाडा. मित्रांनो, बघू शकता किती मोठा शेवला आहे, बघू शकता. तर चला फायनली आता हे बॅगेमध्ये टाकू. सो फायनली मित्रांनो, आम्ही अलवाच्या झाडाखाली आलो. तर बघू शकता, तुम्हाला डोंगराचा फ्रूट दाखवतो. तर फायनली आम्ही अलवाच्या झाडाखाली आलो. तर हा बघा इथे शिलास गेलाय आणि हे बघा इथे अलू. तर तुम्हाला जवळ नेऊन दाखवतो. हा बघा इथे शिलासनी तोडला, तो बघा त्याच्या हातात. तर ते बघा, ते मित्रांनो कच्ची आहेत आता सध्या, पिकलेली नाही, पण पिकल्यावर मस्त खूप लागतात, एकदम स्वीट लागतात, मस्त भारी. आणि पिकल्यावर त्याचा कलर असतो, कलर होतो मेहंदी कलरसारखा होतो. म्हणजे दुसरा काली, जास्त पिकले की काले होतात आणि थोडीशीच पिकली ते मेहंदी कलर होतो. तर लागायला मस्त एकदम खूप स्वीट अशी लागतात. तुम्हाला दाखवतो जवळून, आता सध्या कच्ची आहेत पण दाखवतोच. तर हे बघा इथे मग तुम्हाला मी तोडून दाखवतो. हा बघा, अशी असतात अलो. हे बघा अलो, ह्याला अलो बोलता, तुम्ही काय बोलता ते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा इथे, तुम्ही काय बोलता ते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा एवढी. तर टनटडान. तर बघू शकता मित्रांनो, पिकलेली नाही ना, तर तुम्हाला मी दाखवलीच ती पिकलेली कशी असतात. आता फायनली कच्ची आहे, तर फायनली असं सोडून देऊ आणि आपण शेवली शोधायला आला तर शेवली शोधू. तर चला फायनली let's go. मित्रांनो, आम्हाला शेवली भेटले तर तुम्हाला दाखवतो. चला आपण छोटूवाला नको काढू, छोटूवाला राहू दे, अशी मोठी मोठी घ्यायची. हे बघा टनटडान. तर चला फायनली अजून आपण पुढे जाऊ, आपण आपल्याला अजून भेटतील मित्रांनो खूप शेवली. इकडे आलो ना, तिकडे आम्ही तिकडे होतो, तिकडे नाही भेटली, इकडे खूप भेटायला लागले. तर चला फायनली फिरत असेल तो.
शेवला पण खूप मोठा होता तिथे. अर्धा टुकल.
ओ भाई, मी शेवला धसा ना. ओ, ओ, ओ भाई, मी पडलो होतो मित्रांनो. तर बघू शकता हा बघा टाणटाणा. तर बघू शकता किती मोठा हा मित्रांनो शेवली भेटली ना, त्याच्यापेक्षा सगळ्यात मोठा हा शेवला भेटला. तर बघू शकता, तर माझी माप काढतो किती आहे. तर बघू शकता माझ्या कमरेपर्यंत येतो. डोक्यात भेटलं मित्रांनो अजून एक. तर हे बघा मित्रांनो, आतमध्ये आहे इथे, तर ते पण काढू आपण. हे बघा, थांब थांब. ओ भाई, जगा करना पडता है. तर हे बघा मित्रांनो, मेहनतीची भाजी. हे बघा. एकच घेऊ ना?
घेऊ ते माझा घे.
हे पण काढू ना? सो फायनली मित्रांनो, हे बघा एवढी शेवली काढून झालेत. तर चला थोडा वेळ आपण आता विश्रांती करू, कारण की खूप थकला आहे. आणि शिलाची हालत बघ किती बेकार झाले. हे बघा इकडे मित्रांनो, माझ्या शूटरची बघा किती हालत झाले. मच्छरनी त्याला पूर्ण खाले, कारण की तो बनियान भरून आलाय ना. थोडा वेळ आराम करू, नंतर आम्ही पाणी पिऊ ना, नंतर थोडा वेळ आणि मग घरी निघू. तर चला फायनली तुम्हाला मी इकडचा डोंगराचा व्ह्यू दाखवतो. हा बघा इथे मित्रांनो किती भारी व्ह्यू आहे. आम्ही हा बघा मित्रांनो, डोंगराच्या जवळ आम्ही आलेलो. हे बघा इकडे, तर बघू शकता. आणि हे पूर्ण जंगल आहे मित्रांनो, बघू शकता. आणि आम्ही जंगलात फिरतो शेवली शोधायला. तर चला फायनली थोडा वेळ आराम करू आता. शिलाची हालत खूप बेकार झाले. हे बघा इकडे कसा करायला लागलाय. <laughs> काय रे, काय झालं रे? हे <laughs> बॉडी फुगली. हे बघा बॉडी फुगली शिलाची. धर रे, हे याच्यामध्ये ठेव आणि थोडा वेळ आराम करू. धर, ह्याच्या बॅगेमध्ये ठेव. किती झाले? खूप झाले काय?
हो भाई, भेटले तशी भाजी एवढी भेटलेत मित्रांनो, आमची भाजी होईल. तर मित्रांनो, भाजी करू आणि एवढी चांगलं जेवण, एवढी हालत झाली ना मित्रांनो आमची, माझ्यापेक्षा शिलाची जास्त हालत झाली. हे बघा बॉडीला कशी झाली त्याच्या, बॉडी फुगली त्याची.
तुझी डोक्यात ना
ए शिला, तुझी बॉडी फुगली. ही घे बॉडी, दाखव दाखव दाखव. आता मच्छरनी कापलाय ना तर तेव्हा त्याची बॉडी फुगली. चला फायनली मित्रांनो हमला. होय काय रे, माझी तलवार कुठे गेली?
नको तो ना पता.
हे तलवार तर नाही मिळत मित्रांनो. फायनली लढाई करता करता माझी तलवार पण कुठे हरवली काय माहीत. तर फायनली आता आपण हाताचा जुगाड करायला लागेल. तर चला हाताचा जुगाड करू फायनली. चला याच्याने काढू. तर मी तलवार माझी हारली ना, तर फायनली ह्याच्याने काय काम चालवलं, करंदीची काठी, त्याच्याने करंदीची काठी होती ह्याला. हे बघ किती भारी मित्रांनो टोकदार, ह्याच्याने मी लढाई चालवली. हे बघा ह्याला काठी बघू शकता किती टोकदार आहे.
अजून तुला लढाई जिखायला गेली जाऊ.
तर फायनली अजून एक आहे. तर चला फायनल आपण तिकडे हमला करू.
दोन हा.
तर इथे, तर हे बघा इथे मित्रांनो, इकडे लहान लहान खूप आम्हाला भेटायला लागलेत, पण शिलाची खूप हे हालत झाले, त्याच्यामुळे आम्ही आता थोडा वेळ इथे शोधू, नाही तर जाऊ घरी. मग बघा एवढी भेटलेत आणि अजून खालती इथे भेटले, तर तुम्हाला हे बघा दाखवतो. हे बघा इथे, तर त्याच्यावर पान होते, पानं होती.
इकडे.
आणि हे बघा चला एक ह्या करंदीमध्ये आहे आणि हे काढू आपण. अरे लागत नाही तो. हां तर हे बघा टाणटाणान. तर ही बघा एवढी काढलीत, बघू शकता. सो फायनली मित्रांनो हे बघा शेवली सगळी काढून झाले, तर आता भाजी एवढी भेटलीत. तर चला आपण आता फायनली जाऊ. तर चला let's go. So finally मित्रांनो आम्ही फिरून फिरून थकलो, तर फायनली शिलाची पण हालत खूप बेकार झाले. तर फायनली इथे बसलो, थोडा वेळ विश्रांती करू, पाणी पिऊ आणि नंतरला घरी जाऊ. तर चला तुम्हाला फायनली घरी भेटतो. तर मित्रांनो ब्लॉग कसा वाटला असेल ते एक लाईक करा नक्की आणि कमेंट करून नक्की सांगा, आणि तुम्ही कुठून कुठून बघता ते पण सांगा. सो फायनली मित्रांनो आम्ही डोंगरावरून उतरलो आणि हे बघा आम्ही पलाटातून उतरलो. तर हे बघा ह्या पलाटातून आम्ही आलो, आता फायनली जाऊ. तर चला let's go. तर फायनली तुम्हाला मी मित्रांनो डायरेक्टली जाऊन घरी भेटतो. तर मित्रांनो तर बघा शिलास मागे, तर शिलाची खूप बेकार हालत झाली, तर मच्छर त्याला खूप चावलं आहे. तर चला फायनली आपण डायरेक्टली घरी. तर माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. तर फायनली भेटतो तुम्हाला डायरेक्टली घरी. तर चला let's go. So finally मित्रांनो आम्ही आलो काकडा पाडायला. तर शेवल्यामध्ये काकडा टाकतात, तर काकडा कशी असतात आणि काकडा तुम्ही काय बोलता ते कमेंट करून नक्की सांगा. तर काकडा कशी असतात ते तुम्हाला दाखवतोच पाडून. तर फायनली शेवल्यामध्ये काकडा टाकायची, तर ते आम्ही पाडायला आलो. तर हे बघा इकडे बहीण माझी बांबू घेऊन आले आणि मी आणि टोपली घेऊन आलो. तर आम्ही कसे पाडतो आणि कशी काकडा असतात ते तुम्हाला दाखवतो. तर चला फायनली पाडू.
सो फायनली मित्रांनो, काकडा पाडायला आलो तर दुसरी काकडा म्हणजे ती खराब झाली त्याची, ती म्हणजे खराब नाही, चांगली आहेत, पण त्याची शिटी बनते. तर म्हणजे आम्ही लहान होतो ना तेव्हा वाजवायचो, तर फायनली आठवण आली तर आता वाजवून दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, हे तर ती ही खराब झालेली म्हणजे आत पोकळ आहेत आणि चांगली काकडा दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, ही चांगली काकडा, ही अजून दाखवतो, अजून खूप सारी पाडू आपण. तर हे फायनली वाजवून दाखवतो तुम्हाला कसं वाजते ती. तर बघू शकता. <laughs> तर बघू शकता, माझी जुनी म्हणजे लहानपणीची आठवण परत परत ताजी झाली मित्रांनो. सो फायनली मित्रांनो, काकडा सगळी पाडून झाले. तर बघू शकता, ते बघा तिकडे बहीण बांबूनी पाडते. तर लास्टला ते मी सगळी पाडून झाले. ते बघा, इथे तुम्हाला दाखवतो. हे बघा, बांबूला लटकले. तर बघू शकता किती भारी पाडले. ओ भाई, हे बघा, बघू शकता किती भारी आहेत मित्रांनो. हे ह्याला काकडा बोलतात. तर फायनली मित्रांनो पाडले. हे बघा, बघू शकता, तर किती भारी आहेत काकडा. आणि थोडीशी वाटीमध्ये पाडले ते पण तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, फायनली मित्रांनो एवढे पाडलेत. हे बघा, बघू शकता. तर ही मित्रांनो शेवल्यात टाकायची. तर हा बघा इथे मित्रांनो काकडाचा झाड, तो बघा तिथे बहीण माझी बांबू घेऊन पाडते. आणि हे बघा एवढी पाडली मी. तर चला फायनली पाडली ते एवढी एवढी. तर हे मित्रांनो कसं करायचं, हे आता घरी नेऊन साफ करून धुवून मस्त पाण्यात धुवून आणि कुठला तरी वाटण घेऊन आणि वाटणमध्ये ठेचायचा आणि ह्याचा रस्सा काढायचा, तो रस्सा टाकायचा त्याच्यामध्ये, याचा रस काढून आणि तो शेवल्याच्या भाजी टाकायचा तेव्हा ती, कारण की शेवल्याची भाजी खाजवते ना, खाज येते त्याला, तर ह्याच्याने निवलते ती. तर चला फायनली आता जाऊ आपण डायरेक्टली घरी. फायनली तुम्हाला दाखवतो अजून लास्टला. सो फायनली मित्रांनो मी घरी पोहोचलो. तर बघू शकता. तर शेवल्याचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघितला असेल तर कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. तर चला फायनली भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत माझी वाट बघा. तिथपर्यंत बाय बाय.